नमस्कार मित्रांनो, बीडचं पालकमंत्री पद नाहीत, अखेर पंकजा मुंडेंनी मनातल्या भावना व्यक्त करून दाखवल्या. काय आहे बातमी ही सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. सरकार स्थापन होऊन महिना उलटला तरी पालकमंत्री पदाची घोषणा होत नव्हती. त्यामुळे राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू झाली होती. अखेर 2 दिवसापूर्वी पालकमंत्री पद जाहीर झाले आहेत. आता पालकमंत्री पदावरून नाराजगीची चर्चा, पालकमंत्र्यांची घोषणा झाली. त्यावेळी सगळ्यांचंच लक्ष बीड जिल्ह्यावर होतं. बीडचा पालकमंत्री कोण होणार? मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचं नाव आलं. त्यामुळे मागच्या अनेक दिवसापासून त्यांच्या राजीनाम्याच्या मागण्या सुरू होत्या. धनंजय मुंडे यांच्या नावाला जिल्ह्यातील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी विरोध होता. बीड जिल्ह्यातील आष्टीचे भाजप आमदार सुरेश धस, शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी आमदार मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात मोर्चा उघडला होता. पंकजा मुंडे यांच्यावरही टीका केलेली होती. अखेर सरकारने बीडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर सोपवली आहे. पंकजा मुंडे यांची संधी सुद्धा हुकली. पंकजा मुंडे आज अखेर यावर बोलल्या होत्या. प्रत्येक वेळी तुम्हाला सेम काम करण्याची संधी मिळेल असं होत नाही. बीडचे पालकत्व मिळालं असतं तर चांगला आनंद झाला असता. कुठल्याही संविधानिक पदावर नसताना मागची 5 वर्ष पूर्ण वेळ संघटनेसाठी काम केलं. मी बीडची लेक आहे. बीडची सेवा करण्याची संधी मिळाली असती तर आनंद झाला असता. बीडकरांनाही खूप आनंद झाला असता, असं आमदार आणि मंत्री पंकजा मुंडे ह्या म्हणाले. माझा 5 वर्षाचा कार्यकाळ हा बीडच्या इतिहासातील विकासशील कार्यकाळ राहिला आहे. हे कोणत्याही विचारांचा व्यक्ती मान्य करेल. जो निर्णय झाला त्यावर कुठलीही असहमती न दर्शवता जे आपल्याला मिळालं आहे त्यात जास्तीत जास्त चांगलं काम करण्याच्या भूमिकेत मी आहे, असं पंकजा मुंडे म्हणाल्या. त्या दोघांमध्ये काय संभाषण झाले हे मला माहित नाही. याकडे आपण थोडं लक्ष देऊया. अजितदादा बीडचे पालकमंत्री आहेत. बीडची संघटना, कार्यकर्ते, बीडचा जनता यांना सांभाळताना अजितदादा आम्हाला सहकार्य करतील असा आम्हाला विश्वास आहे, असं पंकजा मुंडे म्हणाला. शिर्डीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 दिवसीय अधिवेशनात अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांचं कौतुक केलं. त्यावर पत्रकारांनी विचारलं असता पंकजा मुंडे म्हणाले, मी यावर काय उत्तर द्यायचं? त्या दोघांमध्ये काय संभाषण झाले हे मला माहित नाही. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.